सातत्यानं चर्चेत असलेला आपला नगर मनमाड जो हायवे आहे, जो आता शिर्डी नगरपर्यंत ज्यांच्या जबाबदारी आहे National Highway Authority of India, त्यांनी या विषयामध्ये खरं दोनदा निविदा काढल्या आणि दोन्ही वेळा निविदा अतिशय कमी टक्केवारीमध्ये भरल्यामुळे दोन्ही वेळा ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांनी काम अर्धवट सोडून ते निघून गेले. त्यामुळे त्याचा प्रचंड त्रास किंवा गैरसोय जिल्ह्यातल्या नागरिकांची झाली. जिल्ह्यामधून जाणाऱ्या अन्य राज्य परराज्यातल्या वाहतुकीवर त्याचा वाहतुकीवर परिणाम झाला. निरपराध लोकांचे त्यामध्ये बळी गेले. सातत्यानं हा रस्ता पहिल्यांदा सुरुवातीला दोनदा तो बीओटी देण्याचा निर्णय झाला. पहिल्या टप्प्यात नेते कन्स्ट्रक्शनला जे काम दिलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुप्रीमला काम दिलं गेलं. त्या दोन एजन्सी अर्धवट काम सोडून निघून गेल्या. त्यांच्याबद्दल काही सरकारच्या स्तरावर कारवाई सुरू आहे. आता तातडीनं लोकांचा जो या रस्ता दुरुस्तीसाठी जी मागणी होती त्यासाठी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या लोकांना अधिकाऱ्यांना बोलावलं होतं आणि परवा दिवशी त्याच्या संदर्भात प्रत्यक्ष कृती आराखडा तयार करून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि सगळ्या नव्वद किलोमीटरच्या रस्त्याच्या दुरुस्तीकरता मग आवश्यक असेल तर दोन कॉन्ट्रॅक्टर, तीन कॉन्ट्रॅक्टर ज्या पद्धतीने त्यांना योग्य वाटेल ते निर्णय घेतील, त्यासाठी आवश्यक तो निधी त्यांनी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे. आता पुन्हा एकदा टेंडरिंग प्रक्रियेमध्ये पुन्हा हीच अशी अवस्था निर्माण झाली तर पुढे काय, जसं राज्य सरकारनं धोरणात्मक निर्णय करून हॅमवर आधारित आता रस्ते द्यायला हायवेचे काम सुरू आहे. राज्यामध्ये मला वाटतं आज माझी माहिती अशी की पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयाची कामं राज्यामध्ये हॅमच्यावर आधारित, धोरणावर आधारित सुरू आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी सुद्धा एक हजार कोटी रुपयाच्या पुढचं काम असेल तर हॅमवर देतात असं आज आम्हाला त्यांचे जे विभागीय अधिकारी आहेत श्रीवास्तव यांनी सांगितलं. आता आपला रस्ता सुद्धा मला वाटतं त्याच दर्जापर्यंत गेलेला, त्याच तेवढंच एस्टिमेट येईल किंवा कमी येईल, पण एक खास बाब म्हणून हा हा नॅशनल हायवे हॅमवर घ्यावा अशा प्रकारची विनंती रस्ते वाहतूक मंत्री माननीय गडकरी साहेबांना करायचं आम्ही ठरवलं आहे. आज ती या संदर्भातली कृती समिती आहे, त्यांनी एक तारखेपासून जे आंदोलन करायचा निर्णय घेतला होता त्यांच्या समेत गडकरी साहेबांना भेटावं असं आता ठरलंय.
आणि या रस्त्याचे ताबडतोब दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात येईल. त्याचबरोबर त्या बी पी सी एलनी जे पाईपलाईनचं काम केलं होतं, गॅस पाईपलाईन, त्याच्यामध्ये अन्य बाकीच्याही युटिलिटी झाल्या होत्या, रिलायन्स आहे, जिओ आहे, आणखीन मग त्या ठिकाणी काम करताना, खोदाई करताना त्याचं जे मोटरेबल त्यांनी करून द्यायला पाहिजे होतं, कॉन्क्रिटीकरण करून रस्ता जो आहे त्याच्या बऱ्याच ठिकाणी माती काढली, परत माती भरली, परंतु त्याचं रोलिंग झाला नाही, तो मोटरेबल केला नाही, म्हणून खच काही ठिकाणी खचला, त्यामध्ये अपघात होत आहेत. तर त्यांचा सुद्धा एक आता आराखडा तयार करून तातडीनं ते दुरुस्त काम त्यांच्या मूळ टेंडरमध्ये आहे, त्यांचं दायित्व आहे, पण ते आता तातडीनं काम हाती घेतील असे त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले. अशा या कर्म विषय विषयावर आजची बैठक होती आणि कृती समितीला मी विनंती केलेली आहे की आता पुढचे पंधरा दिवस आपण आता ही सगळी नगर मनमाडची ट्रॅ ट्रॅफिक आहे ते आपण आता डायव्हर्ट करतो पूर्णपणे, म्हणजे गणपती होईपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट करून पुढच्या पंधरा दिवसामध्ये युद्ध पातळीवर या रस्त्याचं ताबडतोबीनं दुरुस्ती कशी पूर्ण करता येईल आपल्याला, त्यासाठी ही जलवाहतूक आपण डायव्हर्ट केलेली आहे. पंधरा सप्टेंबरला आम्ही परत आढावा घेणार आहोत आणि आवश्यकता वाटली तर आणखीन त्याची मुदत वाढवण्यात येईल, परंतु ती वेळेपेक्षाही तातडीनं या संदर्भात ही सगळे कामं पूर्ण व्हावीत अशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत, तशा प्रकारचे नियोजन करण्यात आलं.